महायुतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नेवाशात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आमदार विठ्ठलराव लंघे यांनी तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणींचे आभार व्यक्त केले. नेवासा तालुका महायुतीच्या वतीनं तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीच्या निमित्तानं हळदी कुंकवाचा कार्यक्रम नेवासा फाटा येथील लक्ष्मी मंगल कार्यालय येथे आमदार सौभाग्यवती रत्नमाला विठ्ठलराव लंघे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाप्रसंगी धनश्री सुजय विखे पाटील, शिवसेनेच्या नाशिक जिल्हा प्रवक्ते आणि लाडकी बहीण योजना उत्तर महाराष्ट्र समन्वयक संगीता नेविड खोडाना प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. तालुक्यातील असंख्य महिलांनी परिसर अगदी दुमदुमून गेला होता. लाडक्या भावाचे पहिलेच प्रेम बहिणींना तालुक्यात पाहायला मिळाले. असंख्य महिलांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना धनश्री विखे पाटील म्हणाल्या की महिलांच्या सर्व योजना आणि सुखसोयीसाठी मी स्वतः आपल्या मागे खंबीरपणे उभी असून येणाऱ्या काळात तालुक्यातील महिलांना पाठबळ देऊन महिला सक्षमीकरण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
आज इथे नेवाशामध्ये लंघे परिवाराने खूप सुंदर महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला खूप मोठे मोठे मान्यवरही उपस्थित आहेत. मी खरंच ताईंचं मनापासून धन्यवाद करेल की त्यांनी महिलांसाठी आतापासूनच चांगले कामं करण्याची सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच भविष्य काळामध्ये शासनाने बनवलेल्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या चांगल्या पद्धतीचा लाभ आमच्या महिलांना ते करून देतील आणि अशाच चांगले कार्यक्रम ते घेत राहतील. धन्यवाद.
तर शिवसेनेच्या नेत्या खोडाना यांनी बोलताना सरकारच्या विविध योजना महिलांना समजावून सांगत तालुक्यामध्ये परिवर्तन घडवण्यामध्ये लाडक्या बहिणींचा मोठा वाटा असून त्यांचे मनापासून आभार मानले.
निमित्तच होतं खरं तर आपल्या ज्या बहिणींनी भरभरून प्रेम दिलेलं त्या प्रेमाची कृतज्ञता म्हणून हा हळदी कुंकाचा सोहळा आयोजन केला होता. आणि आयोजनाचा दुसरा कार्यक्रम की आपल्यामध्ये एक उभरता सितारा, उभरता स्टार म्हणजे त्यांची जी कन्या आहे तेजस्विनी ताई, त्यांचंही काम अफाट आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेत त्या आपल्या समोर म्हणजे त्या सदस्य तर आहेत, पुन्हा एकदा त्या आपल्या समोर एक नेतृत्व घेऊन येतील. माझ्या मते हा त्या माध्यमातून एक विचार असावा.
पुढं महिलांसाठी काय काय आपण प्रदेशाध्यक्ष या नात्याने काम करणार आहात?
पक्ष कामं सतत करत आहे, योजनांचा पाढा आपल्या पुढे आखून ठेवलेला आहे, पण अजूनही ग्रामीण भागामध्ये आपल्या योजना पोचलेल्या नाहीयेत अथवा पोचल्या असतील तर त्या पूर्तता कशी करावी त्याची माहिती किंवा कमी अभाव आहे माहितीचा. तर महिला आघाडीच्या माध्यमातून आम्ही गावोगावी जाऊन तर त्याचा कसं काही गावांच्या महिलांना त्याचा आराखडा आपण वाचून दाखवू शकू किंवा अजून काही महिलांना आपण देऊ करणार असू तर शासनाच्या माध्यमातून तो मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
याप्रसंगी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आपल्या मनोगतात आपला राजकीय प्रवास आणि गोरगरीब जनतेनं लाडक्या बहिणींनी दिलेले आशीर्वाद यामधून उतराई होण्याचा आणि लाडक्या बहिणींमागे खंबीरपणे उभे राहण्याचा शब्द दिलाय. सर्व लाडक्या बहिणींचे त्यांनी आभार मानले.
आता सौ खोडानाताईंनी या ठिकाणी आपल्या समोर मनोगत व्यक्त केलेलं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक विजय महायुती म्हणून या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि हा विजय प्राप्त होत असताना तुम्ही तुमच्यातला एक सर्वसामान्य तुमचा लाडका भाऊ या महायुतीमध्ये 288 पैकी एक आमदार म्हणून आपण पाठवलेला आहे. आणि म्हणून मी तुमचं सर्वांचं प्रथमतः आमच्या लाडक्या बहिणींचं खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. आदरणीय सौ धनश्री ताईंनी देखील या ठिकाणी वेळ दिला आणि एक अतिशय नेटका कार्यक्रम, आपली सुरुवात आहे. कुठल्या तरी कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्रित आलो तर निश्चितपणानं, आणि आता आपण बघतोय की महिला भगिनी आमच्या कुठेही आता पाठीमागे नाही. मी तर म्हणतो तुमचे कुमारी तेजू आणि त्यांचे सर्व सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक अनेक आपल्या शिवसेनेच्या तालुका अध्यक्ष आहेत, महिला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीच्या आहेत आणि इतरही सर्व पक्षीय आज आपल्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर या ठिकाणी दोन्ही ताईंनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करत असताना सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना या राज्य सरकारनं निवडणुकीपूर्वी आणलेल्या आहेत. केंद्रामध्ये एक विश्वगुरू म्हणून जे आपले नेते आहेत, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी देखील केंद्रातून अनेक योजना आमच्या लाडक्या बहिणींसाठी आणलेल्या आहेत. आणि निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आजचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यासह आपल्या तालुक्याचे नेते, आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या प्रेरणेने खऱ्या अर्थानं या नेवासा तालुक्यामध्ये एक बदल घडला ते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे. परंतु ज्यावेळेस आपल्या ठिकाणी निवडून जातो त्या पटीनं आपल्या सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा वाढत असतात आणि त्याला पुरेपूर आपण पूर्ण होण्यासाठी या सर्व अपेक्षा आपण या ठिकाणी तुमच्यातला एक लाडका भाऊ म्हणून विधानसभेमध्ये गेलेला असल्यामुळं या सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक 5 वर्ष लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेला आहे 5 वर्षाचा, तो 5 वर्ष चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. विशेष करून मी कुठेही गेल्यानंतर सांगतो की या तालुक्यातले ज्येष्ठ श्रेष्ठ आपले वडीलधारी मंडळी यांचे आशीर्वाद, थोर संत महंतांचे आशीर्वाद, आमच्या तरुणांची साथ, आमच्या ज्येष्ठांची साथ आणि सर्वात मोठं ज्यांचं योगदान आपल्या विजयामध्ये ताई असेल तर ते आमच्या या समोर बसलेल्या लाडक्या बहिणींची त्या फार मोठी साथ आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून महिला भगिनींसाठी अनेक योजना आहेत. आपण जर बघितलं तर मला कधीही आपण आपले काम, गावातले विकासात्मक काम, व्यक्तिगत आपल्या काही अडचणी असतील त्या मांडत चला आणि या तालुक्याला भविष्य काळातल्या 5 वर्षात एक दाखवून द्या की आता आमच्या महिला भगिनी बी पुढं पाठीमागं राहिल्या नाही. आणि मी तर कुठेही सांगतो की इथून पुढे माझा जास्त फोकस आमच्या लाडक्या बहिणींच्या कामावर राहणार आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपण हा अतिशय दिमागदार सोहळा या ठिकाणी या सर्व टीमनं महिला भगिनींच्या पार पाडलेला आहे, त्यांचे आभार मानतो. सर्व पाहुणे मंडळी, दोन्ही आपल्या प्रमुख पाहुण्या आमच्या दिदी ओम शांतीच्या या ठिकाणी आहेत, इतरही सर्व मान्यवर महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलात. नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं आपलं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो आणि तुम्हाला भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या प्रसंगी डॉक्टर तेजश्री लंघे यांनी बोलताना महिलांच्या प्रश्नाविषयी आणि लाडक्या बहिणींना नेवासा तालुक्यात लाडक्या भावाचे खरे प्रेम प्रथमच पाहायला मिळाल्याचं म्हटलंय.
धर्मातील खूप मोठा सण आहे. हा आपल्याला एकमेकांबद्दलचं प्रेम, आदर, सन्मान करण्याची भावना जागवतो आणि आपल्या देशाचं आणि महाराष्ट्रातलं सर्वात पवित्र गोष्ट ती म्हणजे महिलांचा सन्मान करणे हे अतिशय पवित्र गोष्टी मानली जाते आणि आपण ती हळदी कुंकाच्या माध्यमातून जपण्याचा प्रयत्न करतो. तर हळद हे शुद्धतेचं प्रतीक असते, तर कुंकू हे मंगलतेचं प्रतीक असते. जसं आपल्यावर कधीही काही अडचणी आल्या तर सूर्य जसा अंधकार दूर करतो आणि प्रकाश पसरवतो, तसंच आपण त्या अडचणीवर मात करून प्रगतीच्या दिशेने गेलं पाहिजे. मी तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छिते की आता महिला खूप इंडिपेंडंट झालेल्या आहे. खूप सर्व फॅसिलिटीज बचत गटाच्या माध्यमातून महिलापर्यंत CRP through पोहोचण्याचं काम करत असतं. तर अशा अत्यंत योजना आपल्या सरकारने आपल्याला दिलेल्या आहे, पण त्या बऱ्याचशा गावातल्या महिलांना माहिती नाही आहे. तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्कीच इथून पुढे करणार आहे. भविष्यात देखील तुमच्या काही जरी अडीअडचणी असल्या तर आपण संपर्क कॉन्टॅक्ट नंबर मी देणार आहे आणि आपण असं प्रॉपर ऑर्गनायझेशनची टीम त्याच्यासाठी क्रिएट करणार आहे, ज्याच्यासाठी तुमच्या अडचणी आमच्यापर्यंत आल्या पाहिजे आणि ते सोडवण्याचं काम आपण नक्कीच करणार आहे.
संगीताताई कार्यक्रमाला आल्याबद्दल.
याप्रसंगी महिलांसाठी दिग्दर्शक अभिनेता विराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध मनोरंजनाचे कार्यक्रम संपन्न झाले. अनेक स्पर्धा आणि खेळ उत्साहात पार पडले. अनेक महिलांनी विविध बक्षिसं पटकावून आनंद व्यक्त केला. रत्नमाला विठ्ठलराव लंघे यांनी उपस्थित सर्व महिलांचे आभार मानले. यावेळी भाजप प्रदेश सचिव अमृता नळकांडे, वैद्यकीय आघाडीच्या महिला प्रदेशाध्यक्षा डॉक्टर मनीषा वाघ, अनिता शिंदे, भाजप महिला आघाडीच्या डॉक्टर विद्या कोलते, शिवसेनेच्या तालुकाध्यक्ष शोभा आलवने, शहराध्यक्ष पुष्पा मिरपगार, मंगला काळे आदींसह भाजप शिवसेना पदाधिकारी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.